सुधागडाच्या या तटबंदी दरम्यानच आपल्याला गडाचा हा छोटेखानी चोर दरवाजा पाहायला मिळतो. जर तुम्ही दूरवरून पाहिलं तर भव्य अशा तटबंदी दरम्यानचा हा दरवाजा आपल्या सहजपणे लक्षातच येणार नाही. आणि या दरवाजांची बांधणीच मुळात अशा मोक्याच्या ठिकाणी केली जायची की शत्रूच्या तो सहजपणे लक्षात येणार नाही. बरं, या दरवाजाचा आकार जरी लहान असला तरी या दरवाजाचं महत्त्व खूप मोठं आहे. कारण समजा गडावर आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली आणि पलायन करण्याशिवाय तुमच्याकडे दुसरा कोणता पर्याय नाही, तर अशा वेळी या चोर दरवाजांचा वापर केला जायचा. साधं उदाहरण घ्या, इसवी सन 1689ला ज्यावेळी शंभूराजांची हत्या करण्यात आली त्यावेळी जुल्फिकार खानाने रायगडाला वेढा घातला आणि रायगडाला वेढा घातला असताना गडावर महाराणी येसुबाई असतील, राजाराम महाराज असतील आणि इतरही सहकारी गडावर उपस्थित होते. जर का रायगडाला कोणतीही चोरवाट नसती तर राजाराम महाराजांना गडावरून निसटून जाणं शक्य झालं असतं का, याचा विचार तुम्हीच करा. तर रायगड किल्ल्याला जर का एकच वाट असती तर राजाराम महाराज शत्रूच्या हाती लागले असते आणि जर का राजाराम महाराज शत्रूच्या हाती लागले असते तर मराठा साम्राज्याचा गाडा तिथंच उलटा झाला असता. त्यामुळे हा दरवाजा छोटा जरी असला तरी त्याचं महत्त्व खूप मोठं आहे. त्यामुळे जेव्हा कधी तुम्ही गडावर याल, सुधागडावर, तेव्हा हा दरवाजा पाहायला विसरू नका.